SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस वार रविवार.
भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला. तैसेच झाले टिळकांचे. संत कृपा असून शिक्षा झाली दारुण. ब्रह्मदेशी नेऊन मंडाल्याशी ठेविले त्या. श्रोते त्याच मंडाल्यात गीता रहस्य केला ग्रंथ. जो आबाल वृद्धाप्रत मान्य झाला सारखा. कोल्हटकरा हाते भला आपण होता पाठविला. भाकरीच्या प्रसादाला मुंबईत टिळका कारणे. फळ हे त्या प्रसादाचे गीता रहस्य होय साचे. भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले की.